तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एकवीस जिल्ह्यांमध्ये होणार पासष्ट बाजार समित्या नव्याने स्थापनेस राज्य शासनाची मंजुरी. राज्यात सध्या तीनशे पाच बाजार समित्या कार्यरत असून या बाजार समित्यांचे सहाशे पंचवीस उपबाजार कार्यरत आहेत. तर राज्यातील अडुसष्ट तालुक्यात बाजार समित्या नव्हत्या. एन सी सी एफ कांदा खरेदीच्या निविदेत जाचक निकषांची आडकाठी, खरेदी धोरणाविषयक संताप, शेतकऱ्यांच्या संस्थांसाठी अडचणी. शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार, कृषी मंत्री कोकाटे यांची आमदार बच्चू कडू यांना ग्वाही. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत उपस्थित करणार असल्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीत नेमका काय निर्णय होतो याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. मिश्र खताची बॅग दोनशे पंचावन्न, बीटी बियाणे सदोतीस रुपयांनी महाग. खरीप सुरू होण्याआधी शेतकऱ्यांच्या खिशाला जळ. एक्सप्रेसवे आणि समृद्धीवर इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी, सरकारच्या तिजोरीवर शंभर कोटींचा भार. चारचाकी ट्रक व बसेससाठी चार्जिंग चार्जिंगची सुविधा, परिवहन विभाग पेलणार भार. सलगर परिसरात चोरांची दहशत, शेतकऱ्यांच्या कृषी साहित्याची चोरी, भीतीपोटी शेतकऱ्यांच्या शेतातच मुक्काम. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून या चोरांचे प्रमाण वाढले आहे. गेल्या आठ ते दहा दिवसात सलगर बुद्रुक गावातील दोन व जंगलमी गावातील एका शेतकऱ्याच्या शेतातील महागड्या किमतीच्या कृषी साहित्यांची चोरी झाली आहे. मंचर बाजार समितीत खरबुजाची आवक वाढल्याने भाव ढासळले. आठवडापूर्वी तीस रुपये किलो असलेला भाव दहा ते बारा रुपये किलोपर्यंत खाली आला. लागवडीवर झालेला खर्चही निघणे झाले अवघड, शेतकऱ्यांना बसला आर्थिक फटका. मुंडेंना मंत्रिपद मिळू दे, धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदासाठी नामदेव शास्त्रींची प्रार्थना. सरपंच देशमुखांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहण्याचं आश्वासन देणाऱ्या नामदेव शास्त्रींचं पुन्हा मुंडे प्रेम उफाळून आलंय. कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढा, सीओपीसीपीसीची केंद्र सरकारला शिफारस. शेतकऱ्यांना मिळणार पाच रुपयात वीज कनेक्शन, दहा गायींपेक्षा जास्त पशुपालन करणाऱ्यांना अनुदान, मध्य प्रदेश सरकारचा निर्णय. शेती सिंचनासाठी पाणी असले की वीज नसते आणि वीज असले की पाणी नसते, पण आता शेतकऱ्यांना पाच रुपयात कायमस्वरूपी वीज कनेक्शन देण्याचा निर्णय मध्य प्रदेश सरकारने घेतला आहे. मराठीला हिंदी शिकवण्यापेक्षा उत्तर भारतीयांना मराठी शिकवा, महाराष्ट्राचा एक सूर, शासन निर्णयावर टीकास्त्र. भूमिहीनांच्या गृहप्रकल्पासाठी ग्रामपंचायतींना गायरान जमिनी नव्याण्णव वर्षांचे एक रुपया भाडे. बेघर असल्यामुळे घरकुल मंजूर होऊनही हक्काची जागा मिळत नसल्याने सोलापूर जिल्ह्यातील चौदा हजार बेघर भूमिहीन कुटुंबांना हक्काचा निवारा मिळालाच नाही. वक्फ कायद्यातील दोन कलमांना तूर्त ब्रेक, वक्फ बोर्ड परिषद व मालमत्तांची स्थिती जैसे थे ठेवणार, केंद्राचे सर्वोच्च न्यायालयात आश्वासन.
केळीची कमी दरात खरेदी सुसाट, बाजार समित्यांकडून कारवाई होत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार. शेतकरी एक खिडकी तीन टप्प्यात राबवली जाणार. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकच खिडकी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या एकच खिडकीतून शेतकऱ्यांना विविध योजनांची माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मग यामध्ये शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारची माहिती मिळेल? शेतकऱ्यांच्या डोळ्यात कांद्याने आणले पाणी, दहा रुपये किलोचा दर मिळत असल्याने शेतकरी संतप्त. उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांनी व्यक्त केली खंत. लातूर आणि बीडच्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाचं सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांना हाकललं. राज्यातील बारा जिल्ह्यातील धार्मिक स्थळांना जोडणारा शक्तीपीठ महामार्ग निर्माण करण्यात येणार आहे. परंतु या परंतु या महामार्गाला लातूर आणि बीड जिल्ह्यातील अनेक गावांचा विरोध आहे. राज्य सरकार मात्र महामार्ग पूर्ण करण्यासाठी आग्रही आहे. यांत्रिकीकरणाचा नवा आयाम, भविष्यातील शेती स्वयंचलित यंत्रे, अवजारे तसेच मन यंत्रमानवावर चालणार आहे. अशावेळी आपल्या देशात सुद्धा याची निर्मिती आणि वापरावर भर द्यावा लागेल. शेतकऱ्यांना मिळणार सुपीक गाळ, इरई खोलीकरण, पंचवीस एप्रिल ते आठ जून दरम्यान मोहीम. अंबाजोगाईत महिला वकिलाने डीजेच्या आवाजाची तक्रार केली, सरपंचाने बेदम मारलं, पाईपच्या माराने अंग काळं निळं पडलं. घारगाव विभागात पंचनामा न झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा संताप. अवकाळी पावसाने शेतमालाचे नुकसान, कंपन्या निद्रेत. पंधरा दिवस उलटूनही हालचाल नाही, अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांचे साकडे. शेतकऱ्यांना देण्यात येणार पीएम आवास योजनेतून घरकुल. या योजनेतून बेघर कुटुंबांना पहिलं प्राधान्य दिले जातं. त्याबरोबरच कच्चे घर असणाऱ्यांना घर दिलं जातं. पण त्यामुळे जर अडीच एकरपेक्षा म्हणजे दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती सिंचनाखाली असलेले शेतकरी या योजनेला अपात्र ठरत होते. राज्यात नवे शैक्षणिक धोरण लागू, आगामी शैक्षणिक सत्रात होणार अंमलबजावणी, पहिलीसाठी नव्या अभ्यासक्रम. कोल्हापूर जिल्ह्यात शेती क्षेत्रात झपाट्याने घट, पाच लाख शेतकरी अत्यल्प भूधारक. कोल्हापूर जिल्ह्यात सहा लाख साठ हजार खातेदार शेतकरी असून त्यातील एक हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असणारे पाच लाख चार हजार शेतकरी आहेत. गॅस सिलेंडर दरवाढीने जंगलावर कुऱ्हाड, आदिवासी भागात सरपणासाठी महिलांची लगबग सुरू. बाळासाहेबांचे वारसदार म्हणजे हिऱ्यापोटी गारगोटी, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंना टोला, हिंदुत्वाला दिली तिलांजली. उन्हाच्या तीव्रतेने शेती काम वेळेतही बदल, वाढत्या तापमानामुळे शेतमजुरांच्या कामावर परिणाम. कोल्हापूर जिल्ह्यात नुकसान लाखात, मदत हजारात, पूरबाधित शेतकरी आणखीन खोलात. यंदा शिरोळ तालुक्यात हजारो हेक्टर शेती पाण्याखाली कुजल्याने भरीव मदतीची मागणी होत आहे.
रणजित कासले अखेर पोलिसांना शरण, स्वारगेटमधील हॉटेलमधून घेतले ताब्यात. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची निर्यात घटली, सतरा हजार टनांची निर्यात, उत्पादकता कमी, अति पावसाचा फटका. धाराशिव जिल्ह्यात अणुऊर्जेवरील शेतीमाल प्रक्रियेचा प्रकल्प, मित्राचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न वाढ देण्यासाठी कांद्याची महाबँक व अणुऊर्जेवर आधारित अन्य प्रकल्पाचा मेगा प्रकल्प जिल्ह्यात साकारणार असून त्यासाठीने श्री तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या माध्यमातून अडीचशे एकर जागा उपलब्ध करून देण्याचे ठरल्याची माहिती मित्राचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. घरकुल लाभार्थ्यांना निधीसाठी होतोय मनस्ताप. प्रधानमंत्री आवास योजना चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्त्याण्णव जणांना झाला पहिला हप्ता जमा. हिंदी सक्तीच्या विरोधात शिक्षक संघटनाही मैदानात, निर्णय मागे घेण्याची मागणी, मंत्री उदय सामंत यांना पाठवले पत्र. विदर्भात उन्हाचा तडाखा वाढणार, पारा पंचेचाळीसशी पार करणार. अकोला राज्यात हॉट तर नागपूरचा पारा एक्केचाळीस पॉईंट एक अंशावर. विदर्भात पुन्हा उष्णतेची लाट जाणवणार असून पारा पंचेचाळीसशी पार करण्याची शक्यता आहे. नागपूर, अकोला परिसरात उन्हाचा तडाखा अधिक जाणवणार आहे. केंद्र सरकारकडून सुलतानी वसुली, विद्यार्थ्यांच्या फीवरही आता जीएसटी. राज्यातील पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांना आता त्यांच्या विद्यापीठामुळे मोठ्या भुर्दंडाचा सामना करावा लागणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात केस गळतीनंतर आता नख गळती, सेहेचाळीस जण बाधित. शेगाव तालुक्यातील पाच गावांमध्ये लक्षणे, सेलेनियमचे प्रमाण अधिक. महेश मांजरेकर, मुक्ता बर्वे यांना यंदाचा व्ही शांताराम पुरस्कार. अनुपम खेर, काजोल देवगण यांना राज कपूर पुरस्काराने घोषित. पाकचे लष्कर प्रमुख बरळले, म्हणे कोणतीही ताकद काश्मीर आमच्यापासून घेऊ शकत नाही. भारताचा पलटवार, व्याप्त काश्मीरही परत घेऊ. जम्मू काश्मीर हा अविभाज्य घटक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.